नमस्कार मित्रांनो, माझे नाव रश्मी सूर्यकांत देशमुख. मी वर्ग पाचव्या ब मधली विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. कृषी व शिक्षण महर्षी असे आपले डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख या यांच्या फोटोला यांच्या फोटोला वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील एक छोटे गाव होते. त्या गावाचे नाव पापड पापड पापडगाव असे होते. पापडगाव असे होते. त्या भाऊसाहेबांचा जन्म पापडगावमध्ये झाला आणि त्यांच्या आईचे नाव राधाबाई तर वडिलांचे नाव शा शामराव असे होते. त्यांचा जन्म शेतकरी कुटुंबात झाला आणि ते लहानपणीपासून मस्तीखोर व खोडकर होते. त्यांना इतरांचे दुःख सहन होत नव्हते. ते शाळेत असताना सर सर्वांशी प्रेमाने वागत. त्यांनी अमरावती जिल्ह्यातील त्यांनी अमरावती जिल्ह्यातील अंबादेवीचे मंदिर अस्पृश्यांसाठी खुले केले. अस्पृश्यांसाठी विहिरी बांधल्या आणि गरीब मुलामुलींसाठी महाविद्यालय खोलली आणि आणि ते शेतकरी मुलांसाठी महाविद्यालयातील राखीव जागा ठेवल्या आणि त्यांनी त्यांचे खूप मोठे कार्य होते. यानंतर माझी एक छोटी गोष्ट आहे. भाऊसाहेब आणि त्यां त्यांचा मित्र लोभ्या हे दोघं शाळेत जात असताना एके दिवशी अचानक खूप ऊन पडली आणि लोभ्या हा अत्यंत गरीब परिस्थितीचा होता. त्याच्याकडे इतके पण पैसे नव्हते की सदऱ्या घ्यायसाठी पण पैसे नव्हते. अचानक ऊन पडली आणि लोभ्याच्या अंगावर सदरा नसल्यामुळे लोभ्याला लोभ्याला उन्हाचे चटके लागू लागले. हे भाऊसाहेबांच्या लक्षात आल्यावर भाऊसाहेबांनी स्व स्वतः स्वतः स्वतःला अंगाचा सदरा काढून लोभ्याला दिला. लोभ्या म्हणतो कसा, छे छे भाऊराव, तुमचा सदरा आणि मी, नको नको. हे भाऊ हे भाऊरावांनी त्यांचे बोलणे ऐकले नाही. स्वतःच्या अंगातला सदरा काढून लोभ्याला दिला आणि म्हटले, भाऊसाहेब घरी येताच त्यांच्या आईने म्हटले, शाबास भाऊराव, असेच कार्य तुम्ही गरिबांसाठी करा. तेवढे बोलून माझे दोन शब्द संपिते. जय हिंद, जय भारत.